आजच्या लोकव्याख्यानासाठी निघताना आई येडेश्वरीच्या पायरीचे दर्शन घेऊन प्रवास सुरू केला. वाशी तालुक्यातील पारा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त लोकव्याख्यान होते. पाऱ्याला जाता जाता श्री अकॅडमीचे संचालक माळी सरांच्या घरी दालभाटीचा नाश्ता करून त्यांच्या समवेत आम्ही पाऱ्याकडे निघालो. पाऱ्यात पोहोचताच पोरांनी आदल्या उडवून स्वागत केले. कार्यक्रमस्थळी जाताच युवकांमध्ये चैतन्य पसरले. प्रारंभीला ध्वजारोहण करून मी जयंती उत्सव समितीचा सत्कार स्वीकारला आणि तिथून व्याख्यान स्थळाकडे प्रस्थान केले. माळी सरांचे मनोगत झाले की लगेच मी लोकव्याख्यानास सुरुवात केली. छोट्याशा गल्लीत टाकलेल्या मंडपात महिला वर्गासह पुरुष धनगर बांधवही मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही लहान लेकरं कट्ट्यावर बसली होती. तासाभराच्या लोकव्याख्यानातून महाराणी अहिल्याबाईंसह मल्हारराव, खंडेराव आणि यशवंतराव होळकरांचाही पराक्रम सांगितला. माझ्या वाणीतून अहिल्यादेवींचा पराक्रम, परमार्थ आणि प्रशासन ऐकून श्रोते तृप्त झाले. व्याख्यानानंतर युवकांनी दिलेल्या प्रतिक्रिया म्हणजे अहिल्या चरित्र रुजल्याची पावतीच होती. पोरांनी फोटोंचा आग्रह धरल्याने त्यांना थोडा वेळ देऊन मी सर्वांना.